दोन हजार एकोणीसला आपल्या सगळ्यांना माहिती आहे, दक्षिण मोहीम सुरू झाली. आदरणीय बंटी साहेबांनी निर्णय घेतला की आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याला संधी द्यायचं. आणि मी नेहमीच उल्लेख करत असतो की या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये ऋतुराज पाटीलला आमदार ऋतुराज ऋतुराज पाटील कोणी केला असेल तर हे तुम्ही केलं, हे अभिमानानं माझ्यासारखा कार्यकर्ता नेहमी या ठिकाणी सांगत असतो. आज ज्या पद्धतीनं माझा प्रवास या पाच वर्षामध्ये राहिला, या पाचही वर्षामध्ये ज्या पद्धतीनं मला आधार द्यायचं काम केलं, मी जेव्हा जेव्हा गावात येईल तेव्हा आपण सगळ्यांनी ताकद द्यायचं काम केलं. जीवाभावाचे माझ्यासारखे अनेक सहकारी इथं उपस्थित आहेत. आदरणीय बंटी साहेबांपासून आतापर्यंत ज्या पद्धतीनं प्रत्येकाने जीवाचं रान करून आदरणीय बंटी साहेबांना ताकद दिली, त्याच पद्धतीनं ऋतुराज पाटीलला देखील ताकद देण्यामध्ये तुम्ही कुठं कमी पडला नाही, हे मला आवर्जून या ठिकाणी उल्लेख करायचा आहे. आणि हे पाच वर्ष माझ्यासारख्या कार्यकर्त्याची मोठी जबाबदारी होती. तुम्ही विचार करा की आज दोन हजार एकोणीसला निवडणूक झाल्यानंतर पहिले दोन महिने ही सत्ता स्थापन करण्यामध्ये गेले आणि मग त्यानंतर कोविडसारखं संकट जरी समोर आलं असेल तरी खंबीरपणे आपण सगळेजण एकत्र उभारलो. खोतसाहेब, कोविडच्या माध्यमातून आदरणीय स्वामीजी असतील किंवा डी वाय पाटील कुटुंब असेल, दोघांच्या माध्यमातून सातत्यानं मदतीची भूमिका पार पाडली. आणि मग कोविड झालं, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, म्हणलं आता काम करायची वेळ आलेली आहे. कोविडमध्ये काही निधीच्या अडचण आम्हाला येत होती आणि मग आम्हाला काम करायची इच्छा असून देखील आपण निधी लावू शकत नव्हतो, अशी परिस्थिती निशांत आपल्याला आज या ठिकाणी होती. आणि कोविड झाल्यानंतर म्हणलं आता बॅटिंग करायचं, तोपर्यंत शिंदे साहेबच आमची बॅट घेऊन गेले. आणि मग या सगळ्या परिस्थितीमध्ये या अडीच वर्षामध्ये सरकार जरी नसलं तरी मगाशी जो उल्लेख मला वाटते राहुल तुम्ही केला की एवढ्या सगळ्या अडचणीमध्ये देखील मी आपल्याला अभिमानानं सांगू शकतो की आपल्या गावाला जवळजवळ वीस कोटीचा निधी आपण या ठिकाणी दिलेला आहे. आणि हा जो काही निधी आहे, हा निधी देत असताना खऱ्या अर्थानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मनामध्ये समाधान वाटतं, कारण ज्या सर्व मंडळीनं आमच्यासारख्या कार्यकर्त्याला तळ हाता फोडावानी जपायचं काम केलं, आम्हाला ताकद द्यायचं काम केलं, आम्हाला पाठबळ द्यायचं काम केलं, आणि ही जबाबदारी येणाऱ्या पुढच्या काळामध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याची राहणार आहे. कारण या राजकारणामध्ये येत असताना मी नेहमी हा विचार केला होता की राजकारण हे फक्त निमित्त आहे, पण समाजकारण करण्यासाठी ऋतुराज पाटील या क्षेत्रामध्ये आलेला आहे. ऋतुराज पाटीलचं यामध्ये कुठलंही स्वार्थ नाही, फक्त एवढा स्वार्थ आहे की लोकांना मदत करायची, लोकांची सेवा करायची. या क्षेत्रासाठी, या क्षेत्रामध्ये येण्याचं कारण एवढंच आहे की लोकांना आधार देण्यासाठी आम्ही इथं आलो. आणि मग खऱ्या अर्थानं या सगळा प्रवास करत असताना अर्जुन दादा मला मुद्दामून सांगायचं आहे, ज्या पद्धतीनं काल तुम्ही प्रवेश केला हे निश्चितपणे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बळ वाढवण्याचंच आहे.
कारण या पाच वर्षाच्या प्रवासामध्ये मी नेहमी सांगतो की दक्षिण मतदारसंघामध्ये प्रत्येक घटकाने माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सांभाळायचं काम केलं. पाच वर्ष काम करत असताना प्रत्येकाने आधार दिला आणि एका बाजूला जी मंडळी आज आपल्याकडे येते, मी काय फार तुम्हाला सांगायला नको, तुम्ही अनुभव घेतलेला आहे. साडेचार वर्ष कुठं असतात आणि शेवटच्या सहा महिने येऊन शटर उघडायचं काम या मंडळी करतात. आणि मग आपल्याला कुठेतरी दिशाभूल करायचं, आपल्याला काहीतरी सांगायचं आणि मग मिठाचा खडा टाकायचा प्रयत्न सातत्यानं करायचा, ही मंडळींना दुसरं काही जमणार नाही. आणि म्हणून मी नेहमी सांगत असतो, मी काय त्यांच्यावर त्यांनी काही केलं, त्यांनी कुठेतरी बोर्ड लावले, त्यांनी कुठेतरी दिशाभूल करायचा प्रयत्न केला, पण ऋतुराज पाटीलनं त्यामध्ये कुठेही उत्तर देण्यामध्ये लक्ष दिलं नाही. कारण त्यांना काम न केल्यामुळे ह्या गोष्टी कराव्या लागतात आणि ऋतुराज पाटीलनं काम केले म्हणून त्याला उत्तर द्यावं लागत नाही. आणि मग खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीनं कामाच्या माध्यमातून ऋतुराज पाटील या दक्षिण मतदारसंघामध्ये सातत्यानं काम करत राहिला, एक सकारात्मकपणा ठेवून काम करत राहिला, कोण पुढून काय बोलतं, कशा पद्धतीचं उत्तर देतं ह्याच्याकडे उत्तर न देता या गोष्टीकडे दुर्लक्ष करून माझ्यासारखा कार्यकर्ता काम करत राहिला. कारण माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या डोक्यावर तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद आहे म्हणून काम करत असताना मी कुठेही कमी पडलो नाही. काही अडचणी असतात, राजकारण आहे, या सगळ्या करत असताना आपल्या सगळ्यांना माहिती की निधीच्या अडचणी येत असतात. आम्हा सगळ्यांना विरोधात असल्यामुळं आमच्याकडं थोडं टार्गेट केलं जातं, आम्हाला कुठेतरी निधी देत नाहीत, तरी देखील त्यातून आम्ही निधी आणायचं काम करतो. या मंडळींना त्यांच्या पायाखालची वाळू गेल्या सरकल्यामुळं त्यांना दुसरं काही सुचत नाहीत आणि म्हणून कुठेतरी आपल्यावर टीका करायची, दिशाभूल करायची, ही सगळी त्यांची कारनामे सुरू आहेत. आता आपल्याला ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे. आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे या राज्यामध्ये चाललेली परिस्थिती. मला वाटते लोकसभेमध्ये जेव्हा आपले एकतीस खासदार आले तेव्हा ह्या सगळ्या मंडळींना आपली आठवण आलेली आहे. आणि मग या सगळ्या माध्यमातून वहिनी योजनेच्या माध्यमातून तिने सगळ्या गोष्टी सुरू केल्या. एका बाजूला द्यायचं आणि दुसऱ्या बाजूला चार हजारची फोडणी टाकायला लावायचं, बरोबर आहे ना? दिवाळी जरा स्वस्त झाली मला वाटते. तेलाचा दर असेल, गॅसचा दर असेल, हे सगळ्यांना माहिती आहे. माझ्या माता भगिनी आज व्यासपीठावर उपस्थित आहेत, सगळ्यांना आठवण आली असेल दिवाळीला की या मंडळीनं कशा पद्धतीनं एका बाजूला देऊन दुसऱ्या बाजूला आपल्याच हातातून घेण्याचं काम केलेलं आहे. आणि हा विचार मला वाटते आपण आता या निवडणुकीमध्ये केला पाहिजे की जी मंडळी आज आपल्या मतापुरतं नुसतं येते, जी मंडळी आज खऱ्या अर्थाने या राज्यामध्ये आपल्याला जेव्हा माहिती आहे की आपल्याला गरज आहे त्या गरजेच्या वेळी येणार नाही, अशी मंडळी आज आपल्यासमोर येत आली आहे. आणि या निवडणुकीच्या माध्यमातून त्यांना प्रत्येक गोष्टीचं उत्तर देणं अत्यंत गरजेचं आहे.
आज या राज्यामध्ये चाललेली परिस्थिती, आज एका बाजूला बदलापूर सारखं प्रकरण आपल्या सगळ्यांसमोर येते. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जी एखादी मुलीची आई चौदा तास त्या पोलीस स्टेशनमध्ये बसती आणि मग आज ही सरकार तिच्या त्यांच्याकडे लक्ष देत नाही. एका बाजूला महागाई वाढती, सरकार आपल्याकडे लक्ष देत नाही. शेतकऱ्यांच्या अडचणी समोर दिसतात, सरकार त्यांच्याकडे लक्ष देत नाही आणि मग कशासाठी त्यांना मत द्यायचं हा प्रश्न आपल्या सगळ्यांसमोर आहे. आज खऱ्या अर्थानं येणाऱ्या पुढच्या काळामध्ये मी आपल्याला सगळ्यांना सांगू इच्छितो की आज आपल्या दक्षिण मतदारसंघामध्ये या पाच वर्षामध्ये सातत्यानं चांगलं काम करायची भूमिका आपण घेतली. मगाशी खोत साहेबांनी जो उल्लेख केला हे खरं आहे. या पुढच्या मंडळीनं आपल्याला नेहमीच आटकटी घालायचा प्रयत्न केलाय निशांत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे वैभव की कशा पद्धतीनं काही कामं आपण जे मंजूर केली ती कामं होऊ नये यासाठी सातत्यानं त्यांचा प्रयत्न राहिला. पण आपण थांबणाऱ्यातलं नाहीये. आपल्याला किती थांबवण्याचा प्रयत्न केला, तुम्ही जेवढं दाबणार तेवढं उभा राहायची ताकद आज आमच्याकडे आहे. त्यामुळं खऱ्या अर्थानं या पाच वर्षामध्ये काम करत असताना मी आपल्याला आवर्जून सांगतो, जे मगाशी खोत साहेब बोलले की जवळजवळ तेरा गावांसाठी आपण गांधीनगर पाणी पुरवठा योजनेच्या माध्यमातून आज पाण्याची योजना मंजूर केली. ज्या गावांमध्ये आज तीन दिवसातून एकदा पाणी येते ते येणाऱ्या पुढच्या काळामध्ये या प्रत्येक गावामध्ये दिवसाला तीन ते चार तास पाणी येणारे अशी व्यवस्था उभा करायचं काम आपण केलं. आणि यासाठी आदरणीय बंटी साहेबांच्या नेतृत्वाखाली जवळजवळ तीनशे चव्वेचाळीस कोटी रुपये निधी मंजूर करण्याचं काम आपण या माध्यमातून केलेलं आहे. एका बाजूला अनेक गाव आहेत जे आपल्या ग्रामीण भागामध्ये अनेक मुला युवक युवतींसाठी एक मी काही गावामध्ये गेलो होतो. मी स्वामी साहेब आपल्याला सांगू इच्छितो, मी इस्पुर्लीमध्ये गेलो, हा अनुभव माझा आला. इस्पुर्लीमध्ये गेल्यानंतर काही मंडळी मला भेटलीत, त्यांनी सांगितलं की आता साहेब आमच्या गावामध्ये आमचे अनेक युवक युवती आहेत, आज ती पोलीस भरतीला जातात, आर्मी भरतीला जातात, ह्यांच्यासाठी एखादं ग्राउंड आपण उभा केलं पाहिजे. आणि मग ही संकल्पना माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनात आली आणि त्यानंतर आपण निर्णय घेतला. आज आपल्या सगळ्यांना मी आवर्जून उल्लेख करून सांगू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये आज खऱ्या अर्थानं कुठल्याही गावामध्ये ग्राउंड करायची गायरान जमिनीमध्ये परवानगी नाही. आज कोल्हापूर दक्षिण मतदारसंघ एकमेव गाव असेल जिथं या काळामध्ये मी आपल्याला मुद्दामून सांगतो की आज जवळजवळ दक्षिण मतदारसंघामध्ये चौदा ग्राउंड ही आपण आपल्या या ठिकाणी इथं केलेले आहेत. हे करण्याचा उद्देश एवढाच होता की ज्या पद्धतीने युवक युवती आज आपल्या गावातून त्यांना बाहेर जावं लागतं, त्यांना त्यांच्या गावाजवळ कुठेतरी ग्राउंड व्यवस्था झाली पाहिजे. मग आज मी मगाशी जे इस्पुर्लीचं उदाहरण सांगितलं, तिथं गेल्यानंतर मला दहा ते बारा युवक युवती भेटले. त्यातले युवक म्हणले मला की साहेब आम्हाला तुमचे आभार मानायचे. म्हणलं काय झालं? तर त्यांनी मला सांगितलं की आज आपल्याला ज्या पद्धतीनं आपण इथं तुम्हाला भेटायला आलो त्याचं मूळ कारण एवढंच आहे की आज तुम्ही जे ग्राउंड केलं त्या ग्राउंडमुळं आम्हाला अनेक जणांना ह्याचा फायदा झाला आणि पोलीस भरतीमध्ये आम्ही तेरा ते चौदा मुलं आज या ठिकाणी सिलेक्ट झालो.
माझा माझा उद्देश एवढंच आहे की हे माझं भाग्य आहे की मला या पद्धतीनं काम करायला मिळतं. हे माझं खऱ्या अर्थानं नशीब आहे की मला चांगल्या पद्धतीनं आपल्या सगळ्यांची सेवा करायला मिळते आणि मग याच पद्धतीनं पुढच्या काळामध्ये देखील आपल्या सगळ्यांना आधार देण्याचं काम माझ्यासारखा कार्यकर्ता करणार आहे. आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आज मगाशी मी जो उल्लेख केला आदरणीय बंटी साहेबांना निश्चितपणे टार्गेट करायचा प्रयत्न विविध वेगळ्या वेगळ्या माध्यमातून चाललाय, पण बंटी साहेब हे काय आहे ते मला वाटतं कोल्हापूर जिल्ह्याला माहिती आहे. त्यामुळे काय वाघाला थांबवायचं त्यांच्याकडे धाडस नाही, त्यामुळे कुठेतरी अडचणी आणायच्या अशा पद्धतीनं पुढची मंडळी या राज्यामध्ये करणार आहे. माझी सगळ्यांना विनंती आहे, ज्या माणसांना आतापर्यंत आपल्यासाठी जीवाचं रान केलं, ज्या व्यक्तीनं आतापर्यंत आपल्यासाठी लढाई केली, ज्या व्यक्तीनं आपल्या सगळ्यांची सेवा केली, त्या व्यक्तीसाठी ही लढाई अत्यंत महत्त्वाची आहे. आणि आदरणीय बंटी साहेबांना ताकद या निवडणुकीच्या माध्यमातून देखील आपण दिली पाहिजे. आणि मग कोल्हापूर जिल्ह्यातून एक चांगलं नेतृत्व या राज्यामध्ये आपण त्यांच्या माध्यमातून पाठवण्यासाठी कुठेही कमी पडू नका, एवढी विनंती या माध्यमातून आपल्या सगळ्यांना करू इच्छितो. आज आपल्या सगळ्यांना माहिती ही निवडणूक आता दहा ते बारा दिवस आपल्याला इथं राहिलेले आहेत. आपल्याला माहिती आहे की आता या कमी दिवसामध्ये अनेक ठिकाणी आपल्याला पोचावं लागणार आहे. बारा दिवसामध्ये जवळजवळ पस्तीस वॉर्ड असतील, पस्तीस गावं असतील, या प्रत्येक गावामध्ये आपल्याला जावं लागणार आहे. माझ्या सर्व माझ्या सर्व सहकाऱ्यांना विनंती आहे, आज गावातल्या अनेक अडीअडचणी सोडवण्यामध्ये या पाच वर्षामध्ये बंटी साहेब असतील, मी असेल, आम्ही सगळेजण असतील, सातत्याने आपल्या सगळ्यांच्या मदतीला पुढे आलेलो आहे. आता ही तुमची जबाबदारी असणार आहे की येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आमच्या सगळ्या आम्ही जे पाच वर्ष तुमच्या सेवा केली, आज ऋतुराज पाटीलची जबाबदारी तुम्ही घ्यावी ही विनंती करायला आज या कार्यक्रमाला, या सभेसाठी मी इथं आलेलो आहे. आपल्या सगळ्यांना मी एवढं सांगू इच्छितो की आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आदरणीय बंटी साहेबांच्या माध्यमातून शक्तीपीठ महामार्ग आज रद्द व्हावं यासाठी ही लढाई सुरू आहे. एका बाजूला ही मंडळी आपल्या सगळ्यांच्यावर हा महामार्ग थोपवण्याचं काम करते आहे आणि दुसऱ्या बाजूला थांबवण्याचं काम हे सातत्यानं आदरणीय बंटी साहेब आणि mahavikasaghadi या माध्यमातून करते. आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, आदरणीय पवार साहेब यांचा आशीर्वाद आपल्या सगळ्यां सगळ्यांबरोबर आहेतच, पण दुसऱ्या बाजूला आज खऱ्या अर्थानं mahavikasaghadi ची लढाई ही आपण सगळ्यांनी हातात घेतली पाहिजे, एवढीच विनंती.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.